सांगलीच्या जागेचा तिढा सोडवण्यासाठी राजू शेट्टींशी चर्चा करणार असल्याचं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी सांगितलंय. सांगलीची जागा काँग्रेसला सोडावी आणि वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील यांना उमेदवारी द्यावी अशी सांगलीतील काँग्रेस नगरसेवकांची मागणी आहे. या संदर्भात सांगलीतील काँग्रेसच्या 20 नगरसेवक आणि जिल्हा परिषद सदस्यांनी नांदेडमध्ये जाऊन अशोक चव्हाणांची भेट घेतली. अशोक चव्हाण यांच्या नांदेडमधल्या निवासस्थानी नगरसेवक आणि अशोक चव्हाण यांच्यात तब्बल तासभर चर्चा झाली. दरम्यान सांगलीच्या जागेबाबत येथील काँग्रेस नेत्यांनी एकत्र येऊन राजू शेट्टींशी चर्चा करावी असं देखील चव्हाण म्हणाले.
राजू शेट्टींच्या पक्षावर मी आघाडी केलेली आहे आणि त्यामुळे ती आघाडी अबाधित राहिली पाहिजे या दृष्टिकोनातून मार्ग कसा काढायचा या बाबतीमध्ये राजू शेट्टी चर्चा करा. सर्वांनी याच्यामध्ये काही वेगळी भूमिका न घेता या प्रमुख नेते जे निर्णय घेतील तो आपण मान्य केला पाहिजे. अर्थात तो निर्णय घेण्यासंदर्भामध्ये राजू शेट्टी आणि आमच्या लोकांची चर्चा होईल आणि त्यातून मार्ग निघावा असा माझा प्रयत्न आहे.
की सांगली लोकसभा मतदारसंघ आपल्याकडे राहावा आणि आमचा मित्र पक्ष शेतकरी संघटना यांचा पण सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशा प्रकारची विनंती करायला आलो होतो. आणि मान्य अशोक चव्हाणांनी मान्य केलंय की ह्या दोन्ही गोष्टीचा विचार करून काँग्रेस किंवा शेतकरी संघटना ह्यातनं सकारात्मक काहीतरी निर्णय घेतला जाईल.